या दिवाळीला फटाके वाजवता येणार नाही. संपूर्ण राज्यात फटाक्यांवर बंदी. राज्य सरकारने फटाक्यांच्या संदर्भात नवीन नियम लागू केले. आता जर तुम्ही फटाके वाजवणार असाल तर सावध व्हा. आता जर फटाके वाजवताना सापडले तर होणार मोठी कारवाई. फटाक्यांची दुकाने आता बंद करण्यात येऊ लागली आहेत. सर्व फटाके जप्त करण्यात येणार आहेत. आता जे लोक फटाके वाजवतील त्यांना होणार दंड. सरकारकडून आता तपासणी सुरू झाली आहे. फटाक्यांची दुकाने जप्त करण्यात येत आहेत. दिवाळी अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे, पण यावेळीची दिवाळी अतिशय वेगळी असणार आहे, कारण की फटाक्यांसंदर्भात सरकारनं अतिशय कडक नियम लागू केला आहे. आता या दिवाळीला फटाके वाजवता येणार नाही. संपूर्ण राज्यात फटाक्यांवर बंदी. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. तुमच्या शहरातील, गावातील फटाक्यांची दुकाने आता जप्त होत आहेत. जर तुम्ही फटाके खरेदी केले असतील तर सावध होऊन जा. जर तुमच्याकडे फटाके सापडले, जर तुम्ही फटाके वाजवताना आढळले तर तुम्हाला होणार हजारोंचा दंड. ही केवळ अफवा नाहीये, तर तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या सुरक्षिततेसाठी आणि पर्यावरणासाठी घेतलेला सरकारने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. मग फटाक्यासंदर्भात काय नवा नियम लागू केला आहे तो जाणून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की या दिवाळीला कोणत्या फटाक्यांवर बंदी घातली आहे, लोकांना फटाके वाजवल्यास का दंड होणार आहे, फटाक्यांची दुकाने का बंद करण्यात आलेली आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतोय. पहा, दिवाळी म्हटली की फटाक्याची आतषबाजी आलीच. हा क्षणिक आनंद आपल्या परिवारासाठी आणि आपल्यासाठी किती धोका घेऊन येतो याचा तुम्ही कधी विचार केला नसेल. फटाक्यामुळे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण असे अनेक प्रकारचे पर्यावरणाला तोटे होत असतात. पण याचबरोबर फटाक्यांमध्ये बोरियम नायट्रेट, आर्सेनिक, लीड आणि सल्फर सारखी रासायनिक विषारी असतात, ज्यामुळे फटाके ज्यावेळेस जळतात त्यावेळेस त्यातले विषारी कण हवेत मिसळतात. एक विषारी धूर तयार होऊन हा धूर इतका हानिकारक असतो की ज्यामुळे श्वसनाचे गंभीर आजार, अस्थमा, ब्रोकायटिस दरम्यान रुग्णाचा अक्षरशः जीव घेणा ठरू शकतो. फटाक्यांमुळे होणारे अपघात, जखमा हा गंभीर विषय आहे. दिवाळीच्या काळात भाजणं, डोळ्याला इजा होणं अशा घटना मोठ्या प्रमाणात वाढत असतात. लहान मुलांना फटाके फोडण्याचा उत्साह असतो, त्यामुळे एका क्षुल्लक चुकीमुळे मोठे अपघात देखील होत असतात. आगी लागण्याचा धोका असतो. यामुळेच मुंबई महापालिका, पुणे नगरपालिका तसेच महाराष्ट्र सरकारने प्रचंड मोठा निर्णय घेतलाय. आता विक्रीवर आणि साठा करण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. आता यामुळेच यावर्षी फटाके जर तुम्ही वाजवण्याचा विचार करत असाल तर हे नवे नियम जाणून घ्या. तुम्ही खरेदी केलेले फटाके जप्त होऊ शकतात, तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. त्यामुळे फटाके वाजवण्याआधी हे नियम लक्षपूर्वक पहा. आपण पाहिलं की दिवाळीच्या तोंडावर फटाक्यांच्या दुकानामध्ये अनेक ठिकाणी आगी लागतात, दुर्दैवी घटना घडतात, अगदी लाखोंचा माल नष्ट होऊन जातो. दाट वस्ती दुकानं असल्यामुळे लाखोंचं नुकसान होऊन जातं, जीवितहानी होत असते. म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रात आता कारवाई सुरू केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फटाक्यांसंदर्भात कडक नियम लागू करण्यात आला आहे. पुण्यामध्ये नियम लागू केला आहे, मुंबईमध्ये नियम लागू केला, इतर ठिकाणी नियम लागू झाला आहे. मुंबई महापालिकेने दिवाळीच्या आधीच रस्त्यावर आणि पदपथांवर फटाके विक्री करणाऱ्या कडक मोहीम राबवली आहे आणि 15 ऑक्टोबरपासून मुंबईत कडक नियम लागू झाला.
त्यानंतर पुण्यामध्ये देखील कडक नियम लागू झाला आणि त्यानंतर आता इतर ठिकाणी हे नियम लागू झाला आहे. पहा, वायू प्रदूषणामुळे, फटाक्यांमुळे ध्वनी प्रदूषण होतं आणि माणूस जे आहे 80 डेसिबलपर्यंत आवाज सहन करू शकतो, पण काही काही फटाक्यांचा आवाज 120 ते 125 डेसिबल किंवा त्याहून अधिक असतो आणि त्यामुळे आपल्या कानांना दुखापत होत असते. श्रवणशक्ती म्हणजे आपली ऐकण्याची क्षमता कमी होऊन जाते आणि ज्यामुळे लहान मुलांना तसेच वृद्ध व्यक्तींच्या हृदयाचे ठोके वाढतात, श्वास गुदमरतो. त्यामुळे फटाके वाजवण्यापूर्वी, फटाके घेण्यापूर्वी हे नियम लक्षपूर्वक ऐका. आता सरकारने सांगितलं आहे की फटाके विक्री करणारे तसेच फटाके वाजवणारे यासाठी अतिशय कठोर नियमावली लागू केलेली आहे. आता हे नियम सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार लागू करण्यात आले आहे, त्यामुळे याला तुम्ही हलक्यात घेऊ नका. कारण की पहा, जर तुम्ही फटाके वाजवताना जर सापडले तर तुमच्यावर आता मोठी कारवाई होणार आहे. पहा, आता सरकारने असं सांगितलंय की असे काही फटाके आहेत की ज्यांचा आवाज इतका प्रचंड असतो, म्हणजे 120 ते 125 डेसिबलच्या वरती आवाज असतो, म्हणजे 100 पेक्षा जास्त डेसिबल असणारे जे फटाके आहेत तर त्यांना आता मनाई करण्यात आली. त्याचबरोबर काही असे ठिकाण आहेत की जिथे अजिबात फटाके वाजू नका असं सांगण्यात आले. लक्षपूर्वक ऐका. काही असे सायलेंट झोन जाहीर करण्यात आले किंवा शांतता क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आले की ज्या ज्या क्षेत्राच्या 100 मीटरच्या आतमध्ये तुम्ही जर फटाके वाजवले तर तुमच्यावर कारवाई होणार, तुम्हाला अटक करण्यात येणार, डायरेक्ट गुन्हा दाखल होणार आहे. तर अशा प्रकारची सूचना त्या ठिकाणी देण्यात आली आहे. सरकारने सांगितलंय, पहा, रुग्णालय असतील, जर तुमच्या घराच्या आसपास कुठलं रुग्णालय असेल तर चेक करा. 100 मीटरच्या अंतरात जर रुग्णालय असेल तर तिथे फटाके वाजवताना सापडल्यास पोलीस तुम्हाला अटक करतील. त्यानंतर शैक्षणिक संस्था असतील, ज्यामध्ये शाळा असेल, कॉलेज असेल, तर त्याच्या 100 मीटर अंतरात सायलेंट झोन म्हणून जाहीर करण्यात आला. त्याचबरोबर न्यायालय असेल, कुठलं कोर्ट जर तुमच्या घराशेजारी असेल 100 मीटरच्या अंतरात आणि तुम्ही जर तिथे फटाके वाजवायला गेले तर तुमच्यावर कडक कारवाई करण्याचा आदेश देण्यात आलाय. कारण की यांना शांतता क्षेत्र करण्यात आलंय. तसेच टायमाचं देखील बंधन घालण्यात आलंय. पूर्वी काय रात्रंदिवस फटाके वाजवले जायचे, पण आता तसं होणार नाही. पर्यावरण संरक्षण कायदा आणि स्फोटक अधिनियम या दोन कायद्याअंतर्गत थेट गुन्हा दाखल होणार आहे. आता सरकारनं सांगितलं आहे की टायमिंग देण्यात आला, याच टायमाच्या आतमध्ये तुम्हाला फटाके वाजवायचे आहेत आणि त्या टायमानंतर कुठलेही फटाके जर वाजवले तर तुमच्यावर कडक कारवाई त्या ठिकाणी होणार आहे. घरातले फटाके जप्त होणार. त्यामुळे पुण्यामध्ये, मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर अनेक जिल्ह्यामध्ये जे जे फटाक्यांचे दुकान आहेत त्यावर निर्बंध घालण्यात आलेले आहे. आता त्यामुळे तुम्हाला फटाके वाजवायचे असतील तर नक्की तुम्ही त्या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. पहा, फटाके बंदीची जी लाट आहे ती दिल्लीमधून सुरू झाली आहे. केंद्र सरकारने देखील कडक नियमावली लागू केली. दिल्लीमध्ये देखील 2018मध्ये त्या ठिकाणी एक बंदी घालण्यात आली, 2020मध्ये घालण्यात आली आणि यावर्षी अत्यंत कडक बंदी जी आहे ती फक्त दिल्लीतच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये घालण्यात आलेली आहे. पहा, फटाक्यांमुळे होणारे अपघात, फटाक्यांमध्ये होणारं प्रदूषण, फटाक्यांच्या रासायनिक याच्यामुळे होणारे जे आपल्या शरीराला होणारे जे साईड इफेक्ट आहे तर त्यावर हे करण्यासाठी सरकारने महत्त्वाचे नियम लागू केले. आता फटाक्यांवर बंदी आणि निर्बंध कशा पद्धतीने असणार, कशा पद्धतीचे कडक नियम लागू केले जाणार आहे, कोणत्या वेळेत फटाके वाजवता येणार, कोणत्या प्रकारचे फटाके वाजवता येणार, कोणत्या ठिकाणी फटाके वाजवता येणार नाही, सगळी सविस्तर माहिती आपण देणार आहोत. पहा, महाराष्ट्रभर हे नियम लागू केले, नुसत्या पुणे मुंबईत नाही तर सगळीकडे हे नियम लागू केले आहेत. त्यामुळे फटाके वाजवायचे असतील तर नियम लक्षात घ्या. पहिला आहे वेळेची मर्यादा दिली. पहा, रात्री 10 ते 6, लक्षात घ्या, रात्री 10 ते 6 या वेळेत कोणतेही फटाके वाजवायचे नाहीत, कोणतेही मोठे आवाज करणारे फटाके त्या ठिकाणी वाजवता येणार नाहीये, हे स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे. आता पहा, त्यानंतर असे काही फटाके आहेत तर ते 10 ते 6 नाही, केव्हाच वाजू नका असं सांगण्यात आलेलं आहे. ते म्हणजे पहा, ॲटम बॉम्ब नावाने विकले जाणारे फटाके आणि 100 पेक्षा जास्त फटाके असणारी साखळी फटाके, ज्याला आपण लढी म्हणतो, तर अशा प्रकारचे 100 पेक्षा जास्त जर त्या ठिकाणी त्याच्यात फटाके असतील तर अशा लढी टाईपच्या ज्या फटाके आहेत तर तेही पूर्णतः बंद करण्यात आले आहे. याची विक्री आणि वापरण्यास पूर्णतः बंदी आहे. जर तुम्ही ॲटम बॉम्ब किंवा 100 पेक्षा जास्त नग असणारे फटाक्यांच्या लढी जर वाजवत असाल तर तुमच्यावर कारवाई होणार. तिसरी गोष्ट, ध्वनी मर्यादा. जर फटाका उडवण्याच्या जागेच्या अंतरापासून 4 मीटर अंतरावर 125 डेसिबलपेक्षा जास्त आवाज निर्माण करणाऱ्या जे फटाके आहे तर त्याचा वापर करताना तुम्ही आढळले तर तुमच्यावर कारवाई होणार. शांतता क्षेत्र जसं रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, न्यायालयाच्या परिसरापासून 100 मीटरच्या आत कोणत्याही प्रकारच्या फटाक्याचा वापर करण्यास सक्त मनाई आहे. त्यानंतर पहा, रस्त्यावर किंवा पथपथांवर विनापरवाना फटाके विक्री करण्यास देखील मनाई करण्यात आली आहे. परवानगी असलेले मग फटाके कोणते आहेत बघा, लक्षपूर्वक ऐका. आवाज न करता केवळ रंग निर्माण करणारी फुलबाजी, अनार हे फटाके नियमानुसार वाजवता येतील. वेळेची मर्यादा त्यासाठी पाळावी लागणार. शक्य असल्यास हरित फटाके किंवा ग्रीन क्रॅकरचा वापर करा. हरित फटाके म्हणजे हे असे फटाके आहेत की ज्यामधून सर्वात कमी त्या ठिकाणी प्रदूषण होतं, ज्यांचा आवाज अतिशय कमी असतो, ज्यांच्यामधून निघणारे रसायन अतिशय कमी असतात, ज्याचा धूर होत नाही, अशा प्रकारचे फटाके वाजवा. तर अशाच प्रकारे सरकारने ही सूचनावली किंवा एक नियमावली जाहीर केली, ज्यामध्ये तुमची दिवाळीची जी उत्साह आहे तो हे करा, पण त्याचबरोबर पर्यावरण सुरक्षित राहील आणि नियमांचं पालन राहील अशा पद्धतीने हे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर या नियमांविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.